नमस्कार, आज आपण इंडियन एक्सप्रेस या न्यूजपेपरमधील एडिटोरियल पेजवर असणाऱ्या He Man with the Soft Eyes या आर्टिकलमधील अवघड शब्दांचे अर्थ पाहणार आहोत. सुरुवातीला आपण हे आर्टिकल कशाबद्दल आहे हे जाणून घेऊया. धर्मेंद्र यांचे निधन चोवीस तारखेला झाले. त्यांच्या कार्याचा आढावा घेणारे आणि त्यांच्या आयुष्याबद्दल माहिती सांगणारे हे आर्टिकल आहे. तुम्ही आजच्या या व्हिडिओमधून जे काही नवीन शब्द शिकले आहेत त्यापैकी कमीत कमी पाच शब्दांचे स्पेलिंग आणि अर्थ कमेंटमध्ये नक्की कळवा, जेणेकरून तुमचा त्या शब्दांचा चांगला सराव होईल, ते शब्द तुम्हाला पाठ होतील आणि तुमच्या लक्षात राहतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. He man, H E M A N, he man म्हणजे बलवान किंवा ॲक्शन हिरो अशी प्रतिमा असलेला पुरुष. Tender, T E N D E R, tender म्हणजे कोमल किंवा नाजूक. Destined, D E S T I N E D, destined म्हणजे नियतीने ठरवलेले. Adulation, A D U L A T I O N, adulation म्हणजे अतिकौतुक किंवा लाडकी लोकप्रियता. Remarkable, R E M A R K A B L E, remarkable म्हणजे विलक्षण किंवा लक्षवेधी. Journey, J O U R N E Y, journey म्हणजे प्रवास किंवा जीवन प्रवास. Vivid, V I V I D, vivid म्हणजे जिवंतपणे स्पष्ट किंवा रंगतदार. Arc, A R C, arc म्हणजे जीवनाची घोडदौड किंवा प्रवासाची वक्ररेषा. Roiled, R O I L E D, roiled म्हणजे गोंधळात टाकलेले किंवा विवादांनी ढवळलेले. Outsiders, O U T S I D E R S, outsiders म्हणजे बाहेरचे किंवा इंडस्ट्री बाहेरील कलाकार. Nepo kids, N E P O, nepo, K I D S, kids, nepo kids म्हणजे नातलगांमार्फत आलेले कलाकार. Debate, D E B A T E, debate म्हणजे वादविवाद किंवा चर्चा. Rare, R A R E, rare म्हणजे दुर्मिळ. Cushion, C U S H I O N, cushion म्हणजे आधार किंवा मदत. Nimbleness, N I M B L E N E double S, nimbleness म्हणजे चपळपणा किंवा त्वरेने जुळवून घेण्याची क्षमता. Trap, T R A P, trap म्हणजे सापळा किंवा अडकवणारी गोष्ट. Mannerism, M A double N E R I S M, mannerism म्हणजे ठराविक हावभाव किंवा वागण्याची सवय. Imprisoned, I M P R I S O N E D, imprisoned म्हणजे अडकवलेले किंवा कैद झालेले. Confines, C O N F I N E S, confines म्हणजे मर्यादा किंवा चौकट. Formula, F O R M U L A, formula म्हणजे ठरलेली पद्धत किंवा साचेबद्धपणा. Ruled, R U L E D, ruled म्हणजे हुकूमत गाजवली किंवा नियंत्रित केले. Aged, A G E D, aged म्हणजे वय असलेला किंवा वय झालेला. Recount, R E C O U N T, recount म्हणजे सांगणे किंवा वर्णन करणे. Calling, C A double L I N G, calling म्हणजे जीवनातील खरी ओढ किंवा ध्यास. Overcoming, O V E R C O M I N G, overcoming म्हणजे मात करणे. Objections, O B J E C T I O N S, objections म्हणजे आक्षेप किंवा विरोध. Ambition, A M B I T I O N, ambition म्हणजे महत्वाकांक्षा. Molten, M O L T E N, molten म्हणजे वितळलेले किंवा खूप मऊ. Vulnerability, V U L N E R A B I L I T Y, vulnerability म्हणजे भावनिक नाजूकपणा.
Intense, I N T E N S E, intense म्हणजे तीव्र किंवा भावपूर्ण. Flair, F L A I R, flair म्हणजे कलागुण किंवा नैसर्गिक प्रतिभा. Underlined, U N D E R L I N E D, underlined म्हणजे अधोरेखित केले किंवा ठळक केले. Range, R A N G E, range म्हणजे अभिनयाची व्याप्ती किंवा बहुप्रकारे अभिनय करण्याची क्षमता. Rise, R I S E, rise म्हणजे उदय किंवा वर येणे. Rewrite, R E W R I T E, rewrite म्हणजे पुन्हा परिभाषित करणे किंवा पूर्ण बदलणे. Script, S C R I P T, script म्हणजे कथानक किंवा चित्रपटाची दिशा. Dim, D I M, dim म्हणजे कमी करणे किंवा फीक पडणे. Foray, F O R A Y, foray म्हणजे नव्या क्षेत्रात प्रवेश करणे. Territory, T E double R I T O R Y, territory म्हणजे क्षेत्र किंवा विभाग. Attach, A double T A C H, attach म्हणजे जोडणे किंवा कायम चिकटलेले राहणे. Extent, E X T E N T, extent म्हणजे काही प्रमाणात किंवा अंशतः. Final act, F I N A L, final, A C T, act, final act म्हणजे आयुष्य किंवा कारकिर्दीचा शेवटचा टप्पा. सिक्स डिकेड लॉंग म्हणजे साठ वर्षांची. Once again, O N C E, once, A G A I N, again, once again म्हणजे पुन्हा एकदा. फेल इन लव्ह म्हणजे प्रेमात पडले किंवा आकर्षित झाले. Soft eyes, S O F T, soft, E Y E S, eyes, soft eyes म्हणजे कोमल किंवा भावूक नजरा. Stardom, S T A R D O M, stardom म्हणजे लोकप्रियतेचे शिखर किंवा सुपरस्टार होणे. Heights, H E I G H T S, heights म्हणजे सर्वोच्च स्थान किंवा उच्च शिखर. Bollywood, B O double L Y W double O D, Bollywood म्हणजे हिंदी चित्रपटसृष्टी. Ease into, E A S E, ease, I N T O, into, ease into म्हणजे सहज प्रवेश करणे किंवा सोपे होणे. Colleagues, C O double L E A G U E S, colleagues म्हणजे सहकारी कलाकार. इम्प्रिझन्ड बाय इमेज म्हणजे स्वतःच्या प्रतिमेत अडकून राहणे. Key role, K E Y, key, R O L E, role, key role म्हणजे महत्वाची भूमिका. Familial, F A M I L I A L, familial म्हणजे कुटुंबातील किंवा कुटुंबाशी संबंधित. Contest, C O N T E S T, contest म्हणजे स्पर्धा. Organised, O R G A N I S E D, organised म्हणजे आयोजित केलेली. Path, P A T H, path म्हणजे मार्ग किंवा पुढचा रस्ता. Romantic roles, R O M A N T I C, romantic, R O L E S, roles, romantic roles म्हणजे प्रेमप्रधान भूमिका. Comic, C O M I C, comic म्हणजे विनोदी. Shine, S H I N E, shine म्हणजे चमक किंवा लोकप्रियता. Film goers, F I L M G O E R S, film goers म्हणजे चित्रपट पाहणारे प्रेक्षक. Decades, D E C A D E S, decades म्हणजे दशके किंवा दहा वर्षांचा कालावधी. धन्यवाद.